नमस्कार मित्रांनो, फाईव्ह स्टार ॲनिमेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर नक्की करा. मागील व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर जिल्ह्याची सविस्तर माहिती पाहिली आहे. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्ह्याची सविस्तर माहिती पाहूया. जळगाव हा जिल्हा नाशिक प्रशासकीय विभागात येतो. जिल्ह्याचे मुख्यालय जळगाव येथे आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेस मध्य प्रदेश राज्य, पूर्वेस बुलढाणा जिल्हा, आग्नेयेस जालना जिल्हा, दक्षिणेस संभाजीनगर जिल्हा म्हणजेच औरंगाबाद, नैऋत्येस नाशिक जिल्हा व पश्चिमेस धुळे जिल्हा आहे. जळगाव जिल्ह्यात एकूण पंधरा तालुके आहेत. चोपडा, यावल, रावेर, अमळनेर, धरणगाव, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, पारोळा, एरंडोल, बोदवड, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जामनेर. पूर्वीच्या पूर्व खानदेश या भागाला आज जळगाव जिल्हा म्हणून संबोधले जाते. जळगाव जिल्ह्यातील नद्या तापी, गिरणा, वाघूर, मोर, पूर्णा, अंजनी, बोरी, हिवरा, सुकी, अनेर, हडकी, गुळी, भोकर. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात चांगदेव येथे तापी नदी व पूर्णा नदीचा संगम झालेला आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकी उत्पादने तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, ऊस, भुईमूग, कापूस, तूर, मूग, उडीद, मिरची, केळी, तीळ. जळगाव जिल्हा केळीसाठी प्रसिद्ध आहे. जळगाव शहर एक महत्त्वाचे कृषी व्यापार केंद्र आहे. कापूस, खाद्यतेल, केळी इत्यादी बाजारपेठा येथे असून जळगाव शहर हे सोन्याची बाजारपेठ म्हणून नावाजलेले आहे. येथील सोने शुद्धतेबद्दल प्रसिद्ध आहे. जळगाव जिल्ह्यातील उद्योगधंदे जिनिंग व प्रेसिंग, साखर कारखाने, रेशीम कापड निर्मिती, वनस्पती तूप व तेल गिरण्या, वरणगाव व भुसावळ येथील युद्धसाहित्य निर्मिती व अन्नप्रक्रिया उद्योग. जळगाव जिल्ह्यातील किल्ले पारोळा, अमळनेर, यावल, कन्हेरगड, बहादूरपूर, चौगाव, रसलपूर, पाल, मल्हारगड, राजदेहेर. पाल हे जळगाव जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यात फेकरी येथे औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात व संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील गौताळा अभयारण्य सुमारे दोनशे साठ चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेले आहे. जळगाव जिल्ह्यातील यावल व रावेर तालुक्यात पसरलेले यावल अभयारण्य सातपुडा पर्वतरांगांमध्ये स्थित आहे. याचे क्षेत्रफळ एकशे सत्याहत्तर पूर्णांक बावन्न शतांश चौरस किलोमीटर आहे. जळगाव जिल्ह्यात यावल तालुक्यातील मनुदेवी धबधबा प्रसिद्ध आहे.
जळगाव जिल्ह्यात एरंडोल तालुक्यात फरकांडे येथील झुलते मनोरे प्रसिद्ध आहेत. जळगाव येथील ओंकारेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. जळगाव येथील श्रीराम मंदिर प्रसिद्ध आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात चांगदेव गावात संत चांगदेव मंदिर आहे. श्री क्षेत्र पद्मालय हे जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात आहे. पद्मालय या शब्दाचा अर्थ पद्म आणि आलय म्हणजे कमळाचे घर असा होतो. पद्मालय मंदिर भारतातील अडीच गणपती पीठांमध्ये आहे. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील मनुदेवी मंदिर प्रसिद्ध आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील संत मुक्ताबाई मंदिर प्रसिद्ध आहे. जळगाव येथील तरसोद गणपती मंदिर प्रसिद्ध आहे. जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यातील पाटणादेवी मंदिर प्रसिद्ध आहे. पाटणादेवीच्या या मंदिरात आदिशक्ती चंडिका देवीची मूर्ती आहे. जळगाव येथील मेहरुण तलाव प्रसिद्ध आहे. खगोलशास्त्रज्ञ व गणितज्ञ भास्कराचार्य यांचा जन्म जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यातील पाटण या गावात झाला होता. प्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई नथुजी चौधरी यांचा जन्म जळगाव येथे झाला होता. बालकवी उर्फ त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचा जन्म जळगाव येथे झाला होता. हे मराठीतील एक श्रेष्ठ निसर्गकवी होते. इसवी सन एकोणीसशे सात मध्ये जळगावात पहिले महाराष्ट्र कवी संमेलन झाले. या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर कान्होबा रणछोडदास कीर्तिकर यांनी त्या संमेलनात ठोंबरेंना बालकवी ही उपाधी दिली. जळगाव ही साने गुरुजी यांची कर्मभूमी आहे. जळगाव जिल्ह्यातील पाककृतीमध्ये डाळबट्टी प्रसिद्ध आहे. जळगाव जिल्ह्यातील पाककृतीमध्ये वांग्याचे भरीत प्रसिद्ध आहे. जळगाव जिल्ह्यातील पाककृतीमध्ये मांडे म्हणजेच पुरणपोळी प्रसिद्ध आहेत. जळगाव जिल्ह्यातील धरणे. हतनूर धरण हे धरण जळगाव जिल्ह्यात भुसावळ तालुक्यातील हतनूर गावाजवळ आहे. हे धरण तापी नदी व पूर्णा नदीच्या संगमाच्या पुढे बांधलेले आहे. मोर धरण हे धरण जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यात आहे. हे धरण मोर नदीवर बांधलेले आहे. वाघूर धरण हे धरण जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात आहे. हे धरण वाघूर नदीवर बांधलेले आहे. बोरी धरण हे धरण जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यात तामसवाडी गावाजवळ आहे. हे धरण बोरी नदीवर बांधलेले आहे. अंजनी धरण हे धरण जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात एरंडोल गावाजवळ आहे. हे धरण अंजनी नदीवर बांधलेले आहे. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण नाशिक प्रशासकीय विभागातील नंदुरबार जिल्ह्याची सविस्तर माहिती पाहूया.